व्यक्तिगत जेव्हा त्यांच्या घरी आपण गेलो तर अतिशय आदरातिथ्य करायचे.
हं.
व्यक्तिगत स्तरावर ते अतिशय प्रेमाने वागतात, हा अनुभव मी घेतला आहे. मुख्यमंत्री असताना एकदा मी सह्याद्रीमध्ये भेटायला गेलो. आता मुख्यमंत्री आहे, व्यक्तिगत संपर्कात त्यांचा मी हा अतिशय साधेपणा आणि नम्रपणा अनुभवला आहे.
झी न्यूजच्या टू the point या भागात भाजप आमदारांनी उद्धव ठाकरे यांचं मनभरून कौतुक केलं. उद्धव ठाकरे यांचं कौतुक करणारे भाजप आमदारांचं नाव आहे Sudhir Mungantiwar. त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्याबद्दल, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल काय वाटतं? त्यावेळी त्यांनी एक जुना किस्सा सांगितला. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मी त्यांना सह्याद्री अतिथीगृहावर भेटायला गेलो होतो. तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांचं कसं स्वागत केलं ते स्वागत पाहून आणि उद्धव ठाकरेंचा स्वभाव पाहून Sudhir Mungantiwar हे प्रभावित झाले होते.
प्रत्येक जणाचं एक व्यक्तिमत्व आहे, त्याचं एक स्वतःचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक जण गुणदोषासहित स्वीकारायचा असतो. आता उद्धवजी हे तर मुख्यमंत्री नस नव्हतेच आम आम्ही असताना, त्यामुळे उद्धवजींसोबत प्रशासनाचा कधी संबंध आला नाही.
हं. प्रशासनाचं काम नाही ना.
या दृष्टिकोनातून व्यक्तिगत स्तरावर एक गोष्ट मात्र मी अनुभवली की ते व्यक्तिगत जेव्हा त्यांच्या घरी आपण गेलो तर अतिशय आदरातिथ्य करायचे.
हं.
व्यक्तिगत स्तरावर ते अतिशय प्रेमाने वागतात, हा अनुभव मी घेतला आहे. मुख्यमंत्री असताना एकदा मी सह्याद्रीमध्ये भेटायला गेलो तर ते चिप्स होते त्यांच्याकडे रोस्टेड, पण ते ऑइली खात नाही माझ्या माहिती, तर ते हे चिप्स खायला दिले.
हं. हो. अच्छा.
मग ओडोमासचा एक स्प्रे निघाला होता, तर ते ओडोमासचा स्प्रे हे केला, म्हणजे इथं थोडे मच्छर वाटतात, स्प्रे हे करून दिला.
<chuckles> हां.
आता मुख्यमंत्री आहे, तर व्यक्तिगत संपर्कात त्यांचा मी हा अतिशय साधेपणा आणि नम्रपणा अनुभवला आहे.
हं.
पण आता राजकीय याच्यामध्ये जेव्हा अनुभवतो तेव्हा खूप असं वाटतं की खूप अंतर झालं आता.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.